नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. तर माझी सकाळची देवपूजा वगैरे, रांगोळी वगैरे सगळं करून झालं. आज खूप काम होतं. काम म्हणजे उन्हाळा चालू झाला होता आणि ब्लँकेट वगैरे सगळं घरातलं धुवायचं होतं आणि मग मी त्या आंघोळीच्या अगोदरच धुवून ठेवलं होतं आणि मग नंतर देवपूजा वगैरे केली होती आणि मग नंतर चहा वगैरे पेले आणि चहा पिल्याच्या नंतर हे सगळे मोठे कपडे जे धुतले होते ते सुकत घातले आणि मी हातानेच धुते, मशीन वगैरे नाही आहे माझ्याकडे आणि मी वापरतही, मला आवडतही नाही. आणि मग पल्लवी पण मदत करत होत्या. आणि मग नंतर मैत्रिणीचं माझ्या हे करायचे होते, चकल्या बनवायच्या होत्या आणि माझ्या साबूच्या तांदळाच्या पापड्या बनवायच्या होत्या. तर मग मी आमच्या आधी शाबूच्या तांदळाचे पापड करून घेतले आणि मग नंतर तिच्या चकल्या करायला घेतल्या. तर हा शेवगा एक भारी आहे, कारण जास्त त्याला जोर लागत नाही, व्यवस्थित पडतात चकल्या त्याने. आणि मस्त आम्ही तिघींनी केलं आणि तिघींनी केल्यानंतर हे लेकरं मध्येच येतात, कुणाचं ह्यांना घरात बसा म्हणलं तरी हे बसत नसतात. आणि मग नंतर अचानकच प्लॅन झाला हिचा, मैत्रिणीचा पौर्णिमाचा, की चल आपण हडपसरला जाऊया. तिला बटाटे वगैरे घ्यायचे होते आणि गाडीवर बसायच्या आधी म्हणली मला गाडी येत नाही आणि मग म्हणली परत गाडीवर बसल्यानंतर म्हणती येते. आणि मग नंतर आम्ही हडपसरला भाजी मंडईत आलो आणि बटाटे वगैरे घ्यायचे होते. आधी टोमॅटो वगैरे, टोमॅटो वांगे मी घेतले. तिला काही जास्त भाजीपाला घ्यायचा नव्हता, मलाच भाजीपाला घ्यायचा होता. आणि मग नंतर बटाटे घ्यायला गेलो तर बटाटे घेतले. बटाटे शंभरला चार किलो होते, तर तिने घेतले दहा किलो आणि मी परत आणले चार किलो, कारण मी वेपर्स आधीही केले होते आणि परत आत्ता आले होते म्हटल्यानंतर म्हटलं घ्यावा. आणि मग नंतर आलो परत आम्ही मग वापस फिरलो भाजी मंडईवरून, कारण आमच्या ताई त्या ताईच्या मिस्टरांना जायचं होतं, ड्युटी होती त्यांना. म्हटल्यानंतर आम्ही लवकर पटापट आवरलं सगळं, घेतलं पटकन आणि आलो. आणि मग नंतर फायनली आम्ही आमच्या सोसायटीमध्ये आलो, भीत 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 श्री स्वामी समर्थ म्हणत, कारण ती आधी मला म्हणली होती गाडीवर बसायच्या की मला गाडी येत नाही म्हणून. तर हा होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.